नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मागील व्हिडिओमध्ये आपण अवोगॅड्रोस नंबर आणि एक उदाहरण पाहिलेलं आहे, सहासष्ट ग्रॅम सी ओ टूमध्ये किती रेणू असतात. आज आपण असंच एक उदाहरण पाहणार आहोत, छत्तीस ग्रॅम पाण्यामध्ये पाण्याचे किती रेणू असतात. तर आपल्याला सर्वप्रथम पाण्याचं मॉलिक्युलर मास म्हणजेच रेणुवस्तुमान काढावं लागेल आणि रेणुवस्तुमान म्हणजेच घटक मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानांची बेरीज. येथे हायड्रोजन दोन आहेत, हायड्रोजनचं अणुवस्तुमान एक गुणिला दोन अधिक ऑक्सिजनचं अणुवस्तुमान सोळा म्हणजे सोळा अधिक दोन बरोबर अठरा. पाण्याचं रेणुवस्तुमान अठरा. मग आता इथे एक मोल पाणी म्हणजेच अठरा ग्रॅम किंवा अठरा ग्रॅम पाणी म्हणजेच एक मोल. आता एच टू मधील मोलची संख्या काढायची असल्यास त्याचा फॉर्म्युला आहे मास इन ग्रॅम, ग्रॅममधील वस्तुमान डिवायडेड बाय मॉलिक्युलर मास म्हणजेच रेणुवस्तुमान. ग्रॅममधील वस्तुमान आहे छत्तीस आणि रेणुवस्तुमान आहे याचं अठरा, म्हणजे दोन. एच टू मधील मोलची संख्या एकूण किती आहे? दोन मोल. आता एक मोल म्हणजे सहा दशांश शून्य बावीस गुणिले दहा घातांक तेवीस, तर दोन मोल म्हणजे किती? तर दोन्ही एक मोलला गुणावं लागेल. यांची किंमत इथे दोन आलेली आहे. मग एक मोल म्हणजे एवढं, तर दोन मोल म्हणजे किती? दोन गुणिला सहा दशांश बावीस दहाचा घातांक तेवीस. तर यांचा गुणाकार किती येतो? बारा दशांश शून्य चौवेचाळीस दहाचा घात तेवीस रेणू. म्हणजेच दोन मोल पाण्यामध्ये किंवा छत्तीस ग्रॅम पाण्यामध्ये पाण्याचे किती रेणू असतील? बारा दशांश शून्य चौवेचाळीस दहाचा घातांक तेवीस रेणू. धन्यवाद.